गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, आज माघी गणेश जयंती. तुम्हाला प्रथम माघी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण जाणार आहोत.
चॅनलमध्ये म्हणतोय.
थांब जरा.
आधी मी बोलतोय. मी बोलतोय.
हां बोल. नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, तुमच्या चॅनलमध्ये स्वागत असा. नमस्कार मंडळी, हे कोकण आपलंच असा.
हां, तर मंडळी, आपण आज गणेश जयंतीच्या निमित्ताने आमच्या मावशीच्या गावी जातलो, म्हणजे घोटगे भरणी.
मावशीच्या नाही.
हो, घोटगे.
तुझ्या बहिणीच्या.
होय होय, घोटगे भरणी.
माझी आतू.
अरे होय, घोटगे भरणी येथे आम्ही आज जाणार आहोत मावशीच्या गावी.
घोडगे म्हणजे?
मावशीच्या गावी जाणार आहोत. माहीर बोलायला देत नाही हा.
मावशी कोण?
तर मंडळी, आज आपण जाणार आहोत घोटगे भरणी ह्या गावात. जो गाव माझ्या मावशीचो गाव असा. तिथे गणेश जयंतीचो प्रोग्राम आहे. माझी बहीण, भाऊजी, मी, माहीर, आम्ही सगळेजणच चाललो आहोत तिकडे. तर तुमका दाखवते गाव कसो हा काय सगळा. माहीर, आपण कुठली गाडी घेऊन जातोय?
बुलेट.
बुलेट. माहीरला बुलेट आवडता, ते बुलेट घेऊन आम्ही आता निघतलो. चला तर मग. तर मंडळी, आता आम्ही निघालो जाऊ हळवल फाट्यावर. तिथे आमचे भाऊजी असत आणि माया वाट बघतो आमची. ते वाट बघतो आमची की आता आम्ही जाऊन त्यांची वाट बघतलो. तर बघूया, चला तर. तर मंडळी, आता आम्ही हळवल येथे पोचलो. माऊ आतूची आम्ही वाट बघतो. त्यांनी सांगितल्याने आमका तुम्ही लवकर या म्हणून आम्ही लवकर येऊन हय थांबलो, पण ती काय अजून त्यांचो काय पत्तो नाही. तोपर्यंत माहीर काय सांगता काय बघूया. माहीर कुठे चालला?
हलवल.
हळवलला आलायस तू. आता आपण संध्या आईकडे चाललो. संध्या आईच्या गावात बंटी काका इलो. हा
हा. मग मग ट्रेन गाडी जाऊ नसतं.
काय? ट्रेन गाडी ती मुंबईक नाही, इथे इली त्यांच्या गावी. इकडे गाव आहे त्यांचो ना, गावा गेली आहेत ती, मुंबईला नाही ट्रेन गाडीन जाव.
किती वाजले बघ त्याच्यात?
काय आलं?
किती वाजले बघ?
त्यात घड्याळ नाही आता बाबू.
5 वाजले.
5 वाजले.
हा.
मग लोक जेवून झाले असतले मोकळे.
चल.
जाऊया. पण ते मायातून येतं त्यांचं काय?
5 वाजले. मला तू किती वाजता येतात बघूया.
चल.
7:30.
7:30. <laughs> काय हो आपलं पकवत. चल. अय ती बघा इली शेवटी 15-20 मिनिटं काढल्यानंतर ही लोक इली आहेत. ती बघा त्या उभी आहेत. माया 11:30 सांगा, 12:30 वाजेपर्यंत काय करत होता?
आ!
हो ऐका, आपल्या कौतुकच्या तडे ते पुनर्वसनातून जायचं आहे त्याला नाही ना, पुढे लागा.
चला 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 चला.
तर मंडळी आता आम्ही मावशीच्या घराकडे पोचलो, पण घर काय आता माहिती नाही. माका वाटला आमचा माया तरी जाऊन इला असतात. बऱ्याच वर्षापूर्वी ह्या गावात आम्ही इलेलो, म्हणजे बरीच वर्ष मावशीच्या गावात येऊक नाही होतो. ते आता इलो, आता फोन लावून जरा विचारतो. त्यांच्या वाडीत तर पोचलो आम्ही, बघूया आता. तर मंडळी हे बघा बंटी आमचो.
हाय.
अरे पुढे जाऊन इलो. वा भारी बांधलं. चला माहेर उठला, माहेर झोपलो मस्तपैकी, एक झोप काढल्यान. हो हो उठलो. तो बंटी काका येता मागून.
तो बघ बंटी काका आला, बघितला?
तर मंडळी ह्या माझ्या मावशीचा घर असा, आत्ताच बांधकाम सुरू असा. तर तुमका आतमधून दाखवतोय.
ती पिशवी तिथेच ठेवला, त्यातलं घ्या ना आपण देवळात काय
हॉल बांधल्याने ह्या.
बांधकाम सगळं चालू असा, मस्त बनवल्याने. ते खिडकी हा, इथून अजून एक रूम हा, तिकडे टॉयलेट बाथरूम हा. छान बांधकाम चालू हा. मावशीच्या घराकडे गेलो पण मावशी जागेवर नाही हा. मावशी आमची गणेश जयंतीच्या कार्यक्रमाच्या तिकडे गेली आहे वाटतं. माहीर संध्या आई कुठे गेली?
खरा.
खला कोण आला आणि कोणाला भेटलास तू आता?
बंटी काका.
बंटी काका. आणि दुसरा कोण?
भाई काका.
भाई काका कुठे आहे? येणार आहे, फोन लावलेला.
मागे बस, अजून मागे बस.
अरे वा, माहीर झोपाळ्यावर बसला. आलो तरी ते का. छान छान. अरे वा, मस्त मांडी घालून. इकडे बघ, समोर बघ, इकडे बघ.
त्याचा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा कसा बसतो? अरे वा, झोपाळ्यावरचा गणपती.
आता एंट्री केली.
छान छान.
वरच्या पुढे.
गेट छान बनवलं या. अरे खेळणी बिळणी लागली आहेत, मस्त दुकानं लागली आहेत. अरे देवा, ही लाईन कसली आहे म्हणते? जेवची की जेवची आहे ना? काकी म्हणते जेवची या.
हेच पुढे कंटिन्यू.
तर हे मंडळी ही दर्शनाची प्लस जेवची लाईन आहे. तर मंडळी लाईन खूप मोठी असा, आपणाक दर्शन घेऊपर्यंत तास दीड तास जातलो, पण आपण पूर्ण तास दीड तास लाईनमध्ये उभं राहणार आणि त्याच्यानंतरच जेवणाच्या महाप्रसादाच्या लाईनला जाणार. तर बघा किती लाईन आहे ते. हे बघा केवढी मोठी लाईन आहे भरपूर, तरी पण एक तासभर लागतलो. मंडळी आता अर्धो पाऊण तास झालो आणि लाईन संपत इलेली आहे. अरे वा, मावशेच होत हे. मंडळी आपले हात दाखवतात ते मावशे आपले.
तर मंडळी, आताच आमचा दर्शन घेऊन झाला. आता आम्ही जेवच्या लाईनीक जातो महाप्रसादाच्या. माहीर इकडे बघ. तो माई जेवतो आमचो.
तोंड तोंड हे कसलं करतंय?
तर मंडळी, आताच आम्ही जेवलो वगैरे आणि मावशीच्या घराकडे जात आहोत. तर बघा, हे मावशीचे दोन झील, मावशी, मावशी, आमचा माया, नीलम, हे आमचे सचिन भाऊजी. आता घरी जाऊ, 5-10 मिनटं थांबू आणि नंतर कणकवलीला जाऊ, कारण देवगडला पण जाऊचा.
इकडे इकडे इकडे.
नाव काय आहे त्याचा? सिम्बा तो.
जा.
ये ये सिम्बा ये. माझ्या उघडू नको, सिम्बा आहे तो.
वा वा.
ये इलो पडलो.
अरे लय मस्ती
पाय घसरला.
कोणी नाव ठेवलं नाही का सिम्बा? भाई काकांना सिम्बा नाव ठेवलेला आहे त्याचा.
आधी मुफासा ठेवलेला, पण मम्मी आणि काकीला मुफासा बोलायला जात नव्हता, मग सिम्बा.
हा हा हा. रोहित शेट्टीक राग येतो लोक ह्याचा सिम्बा नाव ठेवलं असतं.
ठेवला आणि एक दिवशी हे निजबा.
बघितला, लगेच आला तो.
मधल्या बरोबर बघ, त्याला समजतं.
हुशार आहे तो.
बस तुझ्या मांडीवर.
बसलो.
तू वरती कधी आला नसेल ना इकडे या बाजूला?
अरे
माहेर तो बसला.
आलाच नसेल कधी.
कशा कशा
जा माहेर जा.
करतोय.
कोण आहे तो? नाव काय त्याचं?
सगळे वांदे आणि करणारे कोण नाही इथे.
ए, नाव काय त्याचं? काय घाबरतो?
तू गेटच्या आतमध्ये आहेस तू, काय करणार तू?
वाघ असं ना, तू वाघ म्हणतो म्हणून सांगतो ना. वाघ घाबरता काय? उघड, चल उघड.
पडवी वगैरे दिसते ना.
गेटला धरून ठेवलं ना, म्हणजे त्यांना खोलल्यानंतर.
आणि इकडे हे अंगण होतं, पिप्पल त्याची झाडं दिसतात ना,
भाई पण काही नाव ठेवले आहे.
चारी बाजूने पडव्या होत्या. खूप मोठा.
चल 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 चल, तिकडे बस, तिकडे बस. हा हा, आधी तू नॉर्मल बीम टाकली.
काय आलं माहीर, घाबरतो हा? माहीर इलो माहीर.
ये ये सिम्बा ये.
काय नाही केलं बघितलं?
काय माहीत सिम्बा घाबरत.
हो, वरती तुझा मित्र बघ. येस ना. जाऊया आपण इकडे.
तुझा फ्रेंड आहे माहीत तो.
चल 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 चल. बसला.
भाई मालक वाटतात तो.
माहीत तर शोधलाय.
तर मंडळी आता आम्ही मावशीच्या घरी वगैरे गेलो, सिम्बाक भेटलो त्यांच्या आणि आता निघालो. मायानी मागून येतात. चला मग आता घरी गेल्यावरती देवगडला जाऊचा. ते बघा ते पोरगे खेळाक चालले. मायानी हं? ती बघा माया आणि पुढे गेली. आपण पण निघूया आता, लवकर जाऊचा.